दरवर्षी 15 जानेवारी हा दिवस आर्मी दिन म्हणजेच सैन्य दिवस म्हणून देशभरात साजरा केला जातो. आजच्याच दिवशी म्हणजे 15 जानेवारी 1949 रोजी फील्ड मार्शल करियप्पा यांनी British commander in chief general Francis Bucher यांच्याकडून कमांडर इन चीफ या पदाचा पदभार स्वीकारला होता. के.एम. करियप्पा हे स्वतंत्र भारताचे पहिले सेनाप्रमुख होते. या निमित्ताने दरवर्षी 15 जानेवारी हा दिवस सैन्य दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच आज देशाच्या सुरक्षेसाठी बलिदान देणाऱ्या सैन्याचे कौतुक करण्याचा, त्यांचे आभार व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. दिल्ली येथील करियप्पा परेड मैदानावर आज परेडचं आयोजन केलं जातं. सोबतच जनरल बिपिन रावत यांच्या हस्ते सेनेतील जवानांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात येतं. आजच्या सैन्य दिनाच्या निमित्ताने जाणून घेऊया भारतीय सैन्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. भारतीय सेनेचं गठन 1776 साली कोलकाता येथे ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिपत्याखाली झाले होते. सध्या भारतीय सेनेच्या 53 छावण्या आणि 9 बेस आहेत. समुद्रसपाटीपासून 5000 मीटर उंचीवर भारतीय सियाचीन ग्लेशियर हे जगातील सर्वात उंचीवर असलेले रणक्षेत्र आहे. 1949मध्ये जनरल करियप्पा हे भारतीय सेनेचे सेनाप्रमुख होते. तेव्हा सैन्यात 2 लाख सैनिक होते, तर आता ही संख्या 13 लाखापेक्षा जास्त आहे. भारतीय सेनेने आतापर्यंत आपला शेजारी देश पाकिस्तानसोबत 4 तर चीनसोबत 1 युद्ध लढले आहे. 1999मध्ये भारतीय सैन्याने कारगिल युद्धात पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलं होतं. भारतीय सेनेकडे एक घोडेस्वार रेजिमेंट देखील आहे. अशा प्रकारचे रेजिमेंट जगभरात केवळ 3च आहेत, त्यापैकी एक भारतीय घोडेस्वार रेजिमेंट आहे. हिमाचल प्रदेशमधील द्रास आणि सुरू नदीच्या मध्यभागी लडाखच्या पर्वतरांगांमध्ये असलेल्या जगातला सर्वात उंच पूल आहे. सन 1982मध्ये भारतीय सैन्याने हा पूल बांधला होता. भारतीय सेनेची संरचना, पोशाख आणि परंपरेतील एक मोठा हिस्सा ब्रिटनकडून घेण्यात आला आहे, जो 1947 पूर्वी भारतीय ब्रिटिश सेनेचाच एक भाग होता. यावर्षी भारतीय सेना आपला 71वा आर्मी दिवस साजरा करते आहे. भारतीय सैन्याच्या शौर्याला, त्यांच्या बलिदानाला HW मराठीचा सलाम.